मुळात जर या केसमध्ये पाहिलं आपण तर या केसला ट्विस्ट इथे मिळाली की टोनी नामक काल रात्री यांना फोन करतो आणि म्हणतो की सेंट्रल पोलीस स्टेशनमध्ये मला अटक केली. परंतु जर आपण मुळात पाहिलं तर टोनी नामक व्यक्ती एका निकम नावाच्या पोलिसांकडून तो असं फर्जी बनवतो की निकम नावाच्या व्यक्ती यांना कॉल करून म्हणतायत की तू पोलीस स्टेशनला ये, आम्ही टोनी नावाच्या एका व्यक्तीला अटक केली. परंतु ठळक वार्ताने या गोष्टीची पुष्टता केल्यानंतर आम्हाला असं आढळलं की ही केस जी आहे मुळात सेंट्रल पोलीस स्टेशनच्या अंडर येतच नाही आहे. ना टोनीला सेंट्रल पोलिसांनी पकडलं, ना कुठल्याही प्रकारची अशी अटक वगैरे काही झाली. त्यामुळे त्यांनी असा बनावट करून, बनाव प्लॅन करून ऋषी यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याकडून कुठेतरी ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या गोष्टीला एक वेगळं वळण लावायला मिळतोय, पाहायला मिळतोय की यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन टोनीने या गोष्टीमधून त्यांच्याकडून पैसे मागण्याचा प्रयत्न जो आहे तो करताना पाहायला मिळतोय. मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. उल्हासनगरचं आपण पाहिलं तर इथे गुन्हेगारी, फसवणूक, दरोडा नेहमीच आपल्याला पाहायला मिळतो. एक अशीच फसवणूकची केस जी आहे ती झालेली आहे. खरं तर आपल्यासोबत एक ऋषी नामक व्यक्ती आहे. त्यांनी 2019मध्ये अमर तोलानी नामक इस्माला 40,000 रुपये कॅश दिले होते काही कारणास्तव, परंतु ती कॅश जी आहे ती त्यांनी त्यांना पुन्हा दिली नाही, फक्त 10,000च रुपये दिले होते. आणि अमर तोलानी यांनी काय केलं की टोनी कुकरेजा नामक एका व्यक्तीला मध्यस्थी घेऊन जर आपण पाहिलं तर ऋषी यांना धमक्या आणि ब्लॅकमेलिंगचे सारखे प्रकार त्यांच्यासोबत घडत आहेत. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः ऋषी असणार आहेत तक्रारदार. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात नेमकं प्रकरण काय आहे. ऋषी जी, क्या कहना चाहोगे? कितने पैसे दिए थे आपने और क्या पूरा मैटर है?
अमर मेरा फ्रेंड था, हम लोग रोटरी क्लब में मेंबर्स थे. अमर ने मुझे 2019 में से मुझे 2 महीने के लिए उधारा मांगे थे. बोला मैं 2 महीने के बाद में तुझे रिटर्न कर दूंगा. बोला बहुत तकलीफ़ है. मैंने SBI credit card से उसको 25,000 निकाल के दिया था. एक महीने के बाद में उसने मुझे बोला अभी मेरा 3 लाख का चेक निकला हुआ है, मैं पहले पैसे तुझे दूंगा इंक्लूडिंग रेट ऑफ इंटरेस्ट मिला के, मुझे 15,000 और चाहिए. तो मैंने उसको 15,000 HDFC से निकाल के दे दिया था, कुल मिला के 40,000. 2021 तक उसका देने का कोई नीयत नहीं था. 21 में जब कोरोना लगा था उसने थोड़ा थोड़ा करके मुझे 10,000 दिया. बाद में उसने मेरा नंबर ब्लॉक कर दिया और मेरे पिक्चर में आना ही छोड़ दिया. आज 4 महीने पहले मेरा एक पप्पू नाम के लड़के से मुलाकात हुई. पप्पू ने बोला तुझे अमर तोलानी के पैसे मिले हैं क्या? मैंने बोला नहीं, अभी तक नहीं मिले. बोला मैं करवा के दूँगा. मैंने बोला कल करवा के दो. बोला सामने वाला कुछ लेगा. मैंने ठीक है मैं बंदे रहा हूँ. तो पप्पू ने मुझे टोनी नाम के एक लड़के से मिलाया. टोनी ने बोला मेरी भाभी के पास चलो, मैं तुमको तुम्हारा केस सॉल्व करवा के देता हूँ. भाभी ने बोला कितना है आउटस्टैंडिंग? मैंने बोला 30 है. बोला ठीक है, 10 हम लेंगे, 20 तेरे को मिलेगा. मैंने बोला कितने दिन में? बोला 20 दिन में. आज इस बात को 4 महीना होने को आया है. हर बार तारीख पे तारीख मिलती है. और आज सुबह भाभी ने फ़ोन किया कि टोनी को पुलिस लेके गई है.
तो मुझे मैटर सॉल्व करके दो, नहीं तो मैं तुझे पुलिस लेके तुझे उठा लूँगा।
ये जो टोनी नाम का बंदा जो आपने कहा कि बीच में था, ये किस प्रकार से आपको धमकी दे रहा है? और कल रात उन्होंने कहा कि उनको अरेस्ट भी हुआ है, लेकिन यहाँ पे कोई भी उसकी एफआईआर नहीं है, ना उसको अरेस्ट किया गया है, तो किस प्रकार से आपको टॉर्चर मेंटली कर रहे हैं वो लोग?
बस टोनी की भाभी फ़ोन किया सुबह को, भाई मुझे 10,000 दीजिए तो मुझे टोनी को जेल से
आपसे 10,000 रुपये उन्होंने मांगे?
हाँ। अच्छा, भाई मुझे उसको छुड़ाने का है, तो बोला नहीं तो मेरे पास सामने आके बैठो तो हम लोग बात करते हैं। मैंने बोला मुझे आने का ही नहीं है आपके पास।
तो जैसे कि आपने कहा कि उनकी भाभी आपको कॉल करके मेंटली डिस्टर्ब कर रही है, और क्या क्या उन्होंने धमकी दी, किस प्रकार की धमकी दी?
बस अभी मैं यहाँ पे आया हूँ एक घंटे से पुलिस चौकी में, मैंने देखा भाई इसको छुड़ाने के लिए मैं कुछ करूँ कुछ, तो टोनी बार बार फ़ोन कर रहा है किसी शेखर पाटिल नाम के नंबर से, भाई आने का नहीं आने का, नहीं तो मैं क्या है मेरे को एक जवाब दो। फिर बाद में मैं उसकी भाभी का फ़ोन आया, भाई अभी तो चुप करके बैठो, अभी मैंने छुड़ा लिया इसको और अभी जो करने का मैं खुद ही करूँगा।
मतलब आपको धमकी दी जा रही है अभी?
हाँ।
निश्चितच जर आपण पाहिलं तर यामध्ये एक महत्त्वाचं नाव येते, ते म्हणजे टोनी कुकरेजा. खरं तर त्याने काल असं भासवलं की त्याला अटक केली पोलिसांनी आणि तो आता सुटला आहे, परंतु मुळात असं काहीच नाही आहे. ठळक वार्ताने या गोष्टीचा पडताळा केला, परंतु टोनी कुकरेजा नावाच्या कुठल्याही व्यक्तीला सेंट्रल पोलिसांनी अटक केली नाही. या गोष्टीला वेगळं वळण लागलं आणि टोनी कुकरेजा जो आहे तो आता ऋषी यांच्याकडून ब्लॅकमेलिंग करू पाहतोय. तो असं म्हणतोय की आता मी सुटलोय, आता मी तुला बघून घेईल, तुझं दुकान कसं चालतं. या सगळ्या गोष्टीमध्ये यांना कुठेतरी नाहक त्रास होतोय. तर प्रशासनाकडे विनंती असेल की अशा प्रकारे घडामोडी ज्या होत आहेत त्यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि उल्हासनगरकरांनो, तुम्ही देखील सावध राहा. तुमच्याकडून जर कोणी पैसे मागत असेल तर तुम्ही या गोष्टीची पुष्टी करा की तुम्हाला ती अमाऊंट पुन्हा भेटेल, अन्यथा तुम्ही देखील ऋषीसारखे फसाल आणि मग कायद्याच्या कचाट्यात अडकाल आणि तुम्हालाही कुठेतरी नाहक त्रास होईल. आता या गोष्टीला कुठलं वळण लागतंय आणि टोनी कुकरेजा जो आहे त्याचा पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर तो याच प्रकारची कामं करतो. तो इकडची गोष्ट तिकडे करून पैसे कमवायच्या जुगाडमध्ये असतो आणि अखेर जो आहे त्यांनी हाच फ्रॉड जो आहे तो ऋषीसोबत पण केला आहे. तुर्तास इतकंच. मी अनिकेत, व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनवणेसह Thalak varta, Ulhasnagar.